नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत प्रकल्पग्रस्त. त्यासाठी तुम्हाला अधिकारी होण्यापासून आता कोणी अडवू शकणार नाहीये. जे गट क आणि ड साठी होतं पहिले, तर ते आता गट अ आणि ब म्हणजे क्लास वन क्लास टू सुद्धा तुमची होण्याची संधी आता तुम्हाला तुमचा जो मार्ग आहे तो मोकळा झालेला आहे. तर याबद्दलचं हे अपडेट आहे. तर काय आहे त्याच्याबद्दलची अधिसूचना आपण इथे बघणार आहोत. तसेच प्रकल्पग्रस्त तुमचं जे सर्टिफिकेट आहे ते कशा प्रकारे काढायचं आहे, त्याचा लाभ कोण कोण घेऊ शकतो, वडीलधाऱ्यांमधून तुम्हाला नातलगांमध्ये कसा लाभ मिळवता येईल, विवाहित स्त्रियांना प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेटचा कसा लाभ मिळवता येणार आहे, याबद्दल आपण इथे डिटेलमध्ये बघणार आहोत. तर चला तर बघूया आपण की याबद्दलचं काय अपडेट आहे ते नक्की. तर नेक्स्ट आहे की ज्या आपल्या सरळ सेवेच्या ज्या बॅचेस आहेत त्या सर्व इन्फिनिटी अकॅडमीच्या जे स्पर्धाचं जे ॲप आहे त्यावरती या इन्फिनिटी अकॅडमीच्या ॲपवरती तुम्हाला अवेलेबल आहेत. तर यामध्ये तुम्हाला सर्व स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार शिकवलं जाणार आहे. तसेच तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स मिळणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की हा जो ॲक्सेस असणार आहे तो तुमचा अनलिमिटेड वॉच टाईम असणार आहे आणि वन इयरच्या व्हॅलिडिटीसाठीचा ॲक्सेस असणार आहे. म्हणजे जेणेकरून तुम्ही एक वर्षामध्ये येणाऱ्या ज्या जेवढ्या पण सरळसेवा भरती आहेत, आत्ता येता येत्या ज्या सरळसेवा आहेत, महानगरपालिकेच्या भरती आहेत, त्याबद्दलचं तुमचं रिव्हिजन्स आणि तुमचं जो मराठी, इंग्लिश, जी के, सामान्य ज्ञानाचा आणि तसेच गणित बुद्धिमत्ता म्हणजे रिझनिंगचा जो पार्ट आहे त्याच्याबद्दल तुमची स्ट्रॉंगली तयारी इथे करून घेतली जाणार आहे, जेणेकरून तुमची पोस्ट पक्की होईल. तर तुम्हाला जर याबद्दलचं सबस्क्रिप्शन घ्यायचं असेल किंवा तुम्हाला काही इतर डाऊट असतील तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. Nine double two six zero one eight one eight one या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि काही डाऊट असेल तर तुम्ही तिथे संपर्क टीमशी साधू शकता. तसेच तलाठी भरतीच्या बॅचेस आहेत आणि सरळ सेवेच्या बॅचेस आहेत, यासाठी तुम्हाला नऊशे नव्याण्णव रुपये फीज असणार आहे आणि सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिकेच्या बॅचेससाठी सुद्धा तुम्हाला नऊशे नव्याण्णव रुपये फीज असणार आहे. जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर ॲप तुम्हाला इन्स्टॉल करावं लागेल. तर आपण बघूया की ही जी ॲडव्हर्टाइजमेंट येणार आहे प्रकल्पग्रस्तांसाठी, जे आधी कृषी विद्यापीठांसाठी तसेच इतर पदभरतीबाबत ती झालेली होती. तर प्रकल्पग्रस्तांमध्ये जे आरक्षण होतं, जे पाच टक्के आरक्षण आहे प्रकल्पग्रस्त प्रोजेक्ट अफेक्टेडचं, तर ते कोणासाठी होतं, गट क आणि गट ड या पदांसाठी होतं. पण जे <coughs> आपले पुनर्वसन राज्यमंत्री आहेत याबाबतचं प्रोजेक्ट अफेक्टेड बाबत, तर जे आशिष जयस्वाल सर आहेत त्यांनी याबाबत काही आश्वासन दिलेले आहेत आणि पदभरतीबाबत काही गोष्टी इथे मंजूर करण्यात आलेल्या आहेत, तर त्याबद्दल हे अपडेट आहे. तर आपण इथे बघ बघायचं आहे की राज्याच्या विकासासाठी लाखो रुपयांची जमीन, घरे, दारे, प्रत्येक जे प्रोजेक्ट अफेक्टेड ज्या ठिकाणी प्रोजेक्ट येत होता तिथे प्रोजेक्टेड अफेक्टेड, त्यामुळे लोकांना तिथे <coughs> सफर करावं लागत होतं, तर त्यामुळे आरक्षण देण्यात आलेलं ते गट क आणि डचं होतं. तर मग आता हे एम पी एस सी परीक्षेत राजपत्रित पदांसाठी सुद्धा तुम्हाला संधी मिळणार आहे. म्हणजे तुम्ही क्लास वन आणि क्लास टूला सुद्धा तुम्ही प्रोजेक्ट अफेक्टेडचं सर्टिफिकेट अप्लाय करू शकता आणि त्याचं तुम्ही रिझर्वेशनचा तुम्ही लाभ घेऊ शकता. आणि ज्या ठिकाणी आता कमी वॅकन्सीज आहेत तिथे सुद्धा तुम्ही तुमचं सर्टिफिकेट यूज करू शकता. प्रकल्पग्रस्त आणि त्यांची मुले एम पी एस सीच्या माध्यमातून राजपत्रित अधि अधिकारी परीक्षेला बसू शकतील. या निर्णयांमुळे प्र प्रकल्पग्रस्त कुटुंबातील सुशिक्षित बेरोजगार युवकांना मोठ्या पदांवर सेवा मिळेल असंच याबाबत आहे. आणि याबद्दल जी बैठक आहे ती सुद्धा इथे झालेली आहे. आणि या बैठकीमध्ये सर्वसमावेशक विकासाचा मंत्र राज्य विकसित होण्यासाठी ज्यांनी त्याग केला त्यांना या पदावरतील व्हावं, त्यांना पुनः रुजू करता यावं याबद्दल ही बैठक होती. या बैठकीमध्ये इतर वरिष्ठ अधिकारी सुद्धा होते आणि सर्व पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते. त्यामुळे याबद्दलचा जी आर तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे आणि जे राजपत्रित पदांसाठी असणार आहे. तर जे प्रोजेक्ट अफेक्टेड आहे तर यावरून प्रश्न निघतो की प्रोजेक्ट अफेक्टेडचं सर्टिफिकेट कसं काढायचं आहे, त्याबद्दल तुम्हाला काही क्वेरी असेल, प्र प्रश्न असतील तर त्याबद्दल सुद्धा आपण इथे डिटेलमध्ये बघणार आहोत. पुढे कमेंट सेक्शनमध्ये तसं मेन्शन करा. तसेच आता पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा जो जी आर होता त्याच्यामध्ये काय सांगण्यात आलेलं की प्रोजेक्ट अफेक्टेड म्हणून तुम्ही कसा लाभ मिळवू शकता. तर पहिले काय होतं हे बघा, एकवीस जानेवारी एकोणीसशे ऐंशीनुसार आता हे काय होतं, प्रकल्प बाधित कुटुंबातील एका व्यक्तीस <coughs> म्हणजे प्रोजेक्ट अफेक्टेडचं सर्टिफिकेट तुम्ही कोणतेही एक व्यक्ती काढू शकता. गट क आणि गट ड संवर्गातील पदाच्या पदभरतीमध्ये आरक्षण आहे, म्हणजे क्ला क्लास थ्री आणि क आणि ड साठी तुम्हाला हे यूज होत होतं. तर यामध्ये अन्वये प्रकल्पातील उमेदवारांकरता पाच टक्के आरक्षणाची तरतूद करण्यात आलेल्या आहेत, म्हणजे पाच टक्के जागा राखीव असायच्या. सदर पदांवर नियुक्त करण्यासाठी शैक्षणिक अर्हता विहित केली असून म्हणजे तुमची ती शैक्षणिक पात्रता ज्या पोस्टसाठी आहे ती असणं गरजेचं आहे आणि तुमचं वय ओलांडलं गेलेलं नाही पाहिजे, म्हणजे जेवढं वयोमर्यादा एक्झाममध्ये दिलेली आहे तेवढी वयोमर्यादा असणं गरजेचं आहे. वयोमर्यादेची अट ओलांडून गेल्यास त्या व्यक्तीस अर्ज करता येणार नाही आहे. त्यानंतर अल्प प्रमाणात जिथे जागा उपलब्ध आहेत तिथे तुम्ही प्रोजेक्ट अफेक्टेडचं सर्टिफिकेट यूज करू शकता, इथे सुद्धा त्यांनी मेन्शन केलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रकल्पग्रस्ताचा मृत्यू झाल्यास त्याच्या वारसांना प्रकल्पग्रस्त दाखल्यात बदलून मिळण्यासाठी अडचणी येतात. या सर्व बाबींचा विचार करून दाखल्याचे हस्तांतरण करताना दिनांकापासून प्रकल्पग्रस्त दाखला सहा महिन्याच्या आत बदलता येणार नाही. तर पहिले काय प्रॉ प्रॉब्लेम होत होता की प्रोजेक्ट अफेक्टेड आहे तर मग एखादा वारसाला दाखला दिला तर सहा महिन्याच्या आत दाखला बदलता येणार नाही अशी अट होती. ती विहित केल्यामुळे प्रकल्पग्रस्त दाखलाधारकास कुटुंबातील एका व्यक्तीसच काय मिळायचं, प्रमाणपत्र मिळत होता आणि त्यामुळे विलंब लागत होता. तर मग तेव्हा त्याबाबत त्यांनी काय केलेलं आहे आता की तुम्ही जो आहे तर कालमर्यादेबाबत इथे सहा महिन्यांची अट केलेली, परंतु आता हे कसं असणार आहे ते आपण इथे नेक्स्ट बघूया. ठीक आहे, आता प्रोजेक्ट अफेक्टेड आहे एखादी व्यक्ती आणि तिचा मृत्यू झालेला आहे. सपोज एखादे एक्स वाय झेड आहेत, एखादी व्यक्ती आहे, ए व्यक्ती आहे एखादी, ठीक आहे, त्या व्यक्तीला प्रोजेक्ट अफेक्टेडचा लाभ तिने घेतला, ठीक आहे, परंतु आता त्यांनी त्यांचा मुलगा आहे, सपोज त्यांचा मुलगा आहे सुजल सपोज, तर मग त्यांनी आता या व्यक्तीस त्यांनी लाभ दिला. आता या व्यक्तीकडून आता यांचा सपोज जर मृत्यू झाला तर त्यांना या दाखल्याचा लगेच लाभ मिळू शकतो किंवा कोणता आहे किंवा कालावधी दिलेला नाही, तर त्यांना वाटलं की प्रोजेक्ट अफेक्टेडचा लाभ त्यांच्या मुलांनी घ्यावा तर त्यांनी याला यांना ते लाभ देऊ शकतात त्यानंतरचा. ठीक आहे, पण आता सुजल येत आहे आणि त्यांना त्यांची मुलगी आहे सपोज वीणा, तिला या गोष्टीचा लाभ मिळवून द्यायचा आहे, तर त्यांना ते डिरेक्टली देता येणार आहे का? नाही, तर यासाठी सिक्स मंथचा कालावधी असणार आहे. ठीक आहे, अशी यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. तर हे सर्व जी आर आहे अशा प्रकारचं आहे. त्यानंतर विवाहित ज्या स्त्रिया आहेत त्यांना त्यांच्या वडिलांचा प्रकल्पग्रस्त म्हणजे प्रोजेक्ट अफेक्टेडचा लाभ मिळू शकतो का? तर यस, ते त्याचं सर्टिफिकेट यूज करू शकतात. तसेच त्यांना पुढे त्यांच्या नातवंडांना म्हणजे त्यांच्या मुलांना द्यायचं असेल तर त्याचंसुद्धा ते लाभ घेऊ शकतात. अशाबाबत अपडेट आहे हे, म्हणजे हे आधीचं जी आर आहे, पण याबद्दल काही प्रश्न असतील तर त्याबद्दल हे सांगण्यात आलेलं आहे. अजून काही क्वेश्चन असतील, तुम्हाला सर्टिफिकेट काढताना काही प्रॉब्लेम होत असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तसं मेन्शन करा आणि मग आपण त्यावरती तुमचा डाऊट सॉल्व्ह करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला जाईल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.